दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सोने चांदी, हिरे, पैसे, गाडी किंवा इतर महागड्या वस्तूंची चोरी झाल्याचं तुम्ही आतापर्यंत ऐकलंच असेल. पण महाड शहरात एक विचित्र घटना समोर आली आहे. महाडमधील पंचशील नगर नवेनगर परिसरात मनोरुग्ण इसम महिलांचे कपडे चोरत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. यातील आरोपी निलेश इल्या बाळा एनकर हा मनोरुग्ण असल्याची माहिती महाड शहर पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. या प्रकरणी निलेशला अटक करण्यात आली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून आवारात वाळत टाकलेले महिलांचे कपडे रात्रीच्या वेळी अचानक गायब होत होते. हे कपडे अचानक गायब कसे होतात असा प्रश्न नागरिकांना पडला होता. या घटनेचा पाठपुरावा करण्यासाठी नागरिकांनी सीसीटीव्ही फुटेज बसवले आहेत आणि यात महिलांचे कपडे चोरणारा कैद झाला. महाड शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई व्हावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. मात्र पोलीस ठाण्यात किरकोळ स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यामुळे येथील नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार पाटील या संपूर्ण तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत. तो मानसिकदृष्ट्या आजारी आहे की नाही हे तपासण्यासाठी आम्ही वैद्यकीय तपासणी करणार आहोत असेही पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
गेल्या 22 वर्षापूर्वी आमच्या ह्या ठिकाणी वास्तव्य आहे पंचशील नगरमध्ये. आम्ही नवीन घर बांधलं या ठिकाणी आणि ह्या घरामध्ये गेले 2 वर्षापासून कपडे चोरीला जायचे आमचे, महिलांचे कपडे, धुतलेले कपडे, वाळत घातलेले कपडे चोरीला जायचे. आणि आम्हाला हे गेले 6 महिन्यापूर्वी आमच्या महिलांच्या लक्षात आले की कपडे आपले ह्या टाकलेले कपडे, वाळत टाकलेले कपडे कमी का व्हायला लागले, कपडे चोरी जातात कुठे? तर हा प्रकार गेले 6 महिने आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तो चालू ठेवला होता, काय बाबा कपडे किती जात आहेत काय त्याच्या आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवलं होतं, परंतु आम्हाला तो चोर सापडत नव्हता. मग आम्ही काय केलं त्याच्यावरती, आम्ही ह्या चोराला पकडायचं म्हणून आम्ही आमच्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही CCTV कॅमेरे बसवले. CCTV कॅमेरे बसवल्यानंतर 31 मार्च 2025 तो हा चोर रात्री 2:22 आमच्या वॉल कंपाऊंडच्या आतमध्ये येताना आम्हाला CCTV कॅमेऱ्यामध्ये तो दिसत आहे आणि तो आला आतमध्ये. आणि ते आल्यानंतर आम्ही त्याला त्या फुटेजमध्ये पाहिला, तो आम्हाला दिसला. त्याच्यानंतर आम्ही हे सगळे फुटेज जे CCTV कॅमेरे आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केले, पोलिसांना दाखवले, घडलेली हकीकत बोला असं ते गेले 6 महिने आमच्याकडचे कपडे जात आहेत चोरीला.
तर पोलिसांनी मग त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आणि आम्हाला परत त्यांनी सांगितलं की बाबा आता ह्याच्यावरती ह्याचं काय करायचं, तर बोललं त्याला विचारा तुम्ही, त्यांनी कपडे किती चोरले, काय केले, कपड्यावरती काय करायचा प्रक्रिया करायचा का भानामती करायचा का काय करायचा उद्योग करायचा ते विचारा तुम्ही. तर त्याप्रमाणे पोलिसांनी त्याला विचारली, चौकशीला घेतली. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, पोलिसांनाही सांगितलं की आपल्या या ठिकाणी पंचशील नगरमध्ये सवादकर बोर्डिंग आहे, त्या बोर्डिंगमध्ये मी हे सगळे कपडे आणून तिथं ठेवायचो आणि त्या कपड्यावरती मी काहीतरी असंच उद्योगधंदे करत बसायचो, असं तो स्पष्ट बोलला त्या ठिकाणी पोलिसांच्या समोर आणि माझ्यासमोर बोलला. मग आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या पत्त्यावरती आम्ही इथे गेलो, सवादकर बोर्डिंगच्या आतमध्ये गेलो. तर पाहतोय तर काय, अरे हा कपड्याचा ढीग लागलाय आणि किती कपडे त्यांनी टाकले तिथं आतमध्ये. अक्षरशः बघून मी चकितच झालो, अक्षरशः मला सुचत नाही. आणि बरे कपडे असे नाही की चांगले चांगले कपडे, आणि या सगळ्या कपड्यांची तो घेऊन रात्री चोरायचा आणि त्याच्या त्या कपड्यावरती खेळायचा का काय करायचं ते करायचं नाही. पण अशा चोराला पकडण्याचं काम आमच्या CCTV कॅमेऱ्यातून तो कैद झाला म्हणून आम्हाला तो मिळाला.
Lokshakti लाईव्हसाठी नितेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.